नमस्कार, मी pramila. चला आज आपण बनवूया लसूणची चटणी. बघा किती छान कलर आला आहे. चला आपण सुरुवात करूया चटणी बनवायला. चला सर्वात आधी आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि ते बारीक गॅस करूनच आपल्याला भाजायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहे आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे भाजताना. शेंगदाणे आपले जळले नाही पाहिजे असे. एकदम खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चला आपला शेंगदाणे आता भाजत आले आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे बघा भाजले शेंगदाणे बघा छान आणि त्याचे बघा टरकरं पण वर आले आहे. आता आपण लसूण टाकणार आहे. पाऊण वाटी लसूण आहे. आपल्याला लसूणची चटणी बनवणार आहे तर लसूण आपल्याला जादा घ्यायचा आहे. पाऊण वाटी मी लसूण घेतला आहे आणि तो पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आपला वल्लापणा असतो लसणाला, तो पूर्ण आपल्या भाजल्यानंतर हे कोरडा होऊन जातो ते, त्यासाठी आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. वल्लापणा निघून जातो त्याच्यातला. बघा लसूण पण आपला भाजत आला आहे. छान असं भाजून घ्यायचा लसूण आपल्याला. बघा लसणाचा पण कलर थोडा चेंज व्हायला लागला. आता आपण थोडंसं खोबऱ्याच्या किस टाकत आहोत. 2 चमचे पोहे खातो आपण तसे तेवढा आपल्याला 2 चमचे आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि वरतून सफेद तीळ आहे ते टाकायचे आहे आपल्याला. ते पण 2 चमचे, मोठाले 2 चमचे आपले, म्हणजे पोहे खातो ते चमचे आपले 2 टाकायचे आहे तीळ, सफेद तीळ, आणि ते पण आपल्याला असं भाजून घ्यायचे आहे. पूर्ण एकत्र असं छानपैकी भाजायचे आहे, त्याचा कलर चेंज होऊस तर. आणि ते पण आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचे आहे. म्हणजे भाजताना कसं करपले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला एकदम बारीक गॅस करून आपल्याला भाजायचे आहे ते. आणि ही चटणी कसं प्रवासाला कुठं गेलं आपण तर ती एकदम छान आणि चविष्ट पण लागते. एकदा बनवून बघा, आवडली तर तुम्ही सांगा मला कमेंट करून कशी वाटते ती चटणी बनवलेली.
आणि छान असं बघा आपलं सर्व मिक्स केल्यानंतर बघा किती छान कलर आला आहे. चला छान भाजलं आहे, बघू शकता तुम्ही. चला आपण आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आता हे भाजलेलं. छान कलर आला बघा भाजताना पण. चला आपण ताटात काढून घेऊ आता. आता नंतर आपण त्याच्यात मिरच्या घेतल्या आहे, ते आपल्याला जवळजवळ म्हणजे अर्धी छटाक ते म्हणजे 25 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम मिरची, जसं आपल्याला तिखट हवं आहे तेवढे आपण मिरची टाकू शकतो. आणि त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून भाजायचं आहे. तेल टाकल्यामुळं ठसका येत नाही आणि छान असा कलर पण येतो मिरचीला. छान असं भाजून घ्यायचं आपल्याला एकदम छान. बघा भाजली, बघू शकता तुम्ही किती छान भाजली. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला सर्वात आधी मिरची बारीक करून घेतली. हे बघा बघू शकता किती छान झाली मिरचीचा कलर बघा. आणि आपल्याला आता हे भाजलेलं आहे ना ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकून ते पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मग हे पूर्ण आपण बारीक करून घेतलं आहे. कमी बारीक म्हणजे कमी बंद चालू बंद चालू करून आपल्याला मिक्सर फिरवायचा आहे. आणि हे बघा जाडसर आपले छान अशी लसूणची चटणी झाली तयार. बघा याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदा परत फिरून घ्यायचं आपल्याला, कारण मीठ सर्व एकत्र होतं त्याच्यात. झाली आपली चटणी तयार. बघा किती छान एकदम सुळसुळीत झाली अशी चटणी बघा. आणि याचा स्वाद पण इतका छान सुटला आहे ना बास. हे बघू शकता तुम्ही किती कोरडी झाली बघा. लसूण पण मी छटाक लसूण टाकला आहे तरी पण बघा किती कोरडी झाली. आणि असं प्रवासाला वगैरे घेऊन जाता येते आपल्याला कुठे पण. आणि आपल्याला कसं भाजीला ते हे नसलं तर आपल्या तर आपण ही मिरचीसोबत आपण खाऊ शकतो. पोळी, भाकरी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकरी किंवा आपली चपाती त्याच्याबरोबर छान लागते ही चटणी. आणि कुठे गावाला पण घेऊ शकतो, जाऊ शकतो आपण घेऊन. आणि आपल्याला स्टोरेजसाठी आपले बरणी काचेच्या बरणीतच भरायची, हा दुसऱ्या याच्यात नाही भरायची. काचेच्या बरणीमध्ये खराब होत नाही, ती महिनाभर आपली लसणाची चटणी टिकते. छान आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि बघूया पुढचा व्हिडिओ आपण आता तोपर्यंत.